शिर्डीत इतिहास घडणार. चहा किटलीच्या वाफेने विरोधक गार, अपक्ष उमेदवार सतीश गोंदकर ठरणार giant killer. Shirdi, Zunjhar news, Shirdi. Shirdi नगरपरिषद निवडणुकीची रणधुमाळी शिगेला पोहोचली असून संपूर्ण शहराचे लक्ष सध्या प्रभाग क्रमांक 2कडे लागले आहे. 11 प्रभागांपैकी सर्वात बिग हिट आणि चुरशीच्या ठरणाऱ्या या प्रभागात अपक्ष उमेदवार नंदू उर्फ सतीश गोविंदराव गोंदकर यांनी प्रचारात जोरदार मुसंडी मारली आहे. मतदारांचा मिळणारा प्रचंड प्रतिसाद पाहता शिर्डीत चहा किटली जिंकून इतिहास घडवणार आणि सतीश गोंदकर या निवडणुकीचे जायंट किलर ठरणार अशी चिन्हे स्पष्ट दिसत आहेत. शिर्डीच्या विकासासाठी आणि प्रभागाच्या कायापालटासाठी उमेदवार सुशिक्षित असणे गरजेचे असते, ही मतदारांची अपेक्षा सतीश गोंदकर पूर्ण करत आहेत. त्यांनी फार्मसीचे शिक्षण पूर्ण केले असून एक अभ्यासू तरुण म्हणून त्यांची ओळख आहे. केवळ शिक्षणच नव्हे, तर अध्यात्माची आणि सेवेची आवड असल्याने त्यांनी साई संस्थांमध्ये अनेक वर्षे साईबाबांची सेवा केली आहे. त्यानंतर हॉटेल व्यवसायात पदार्पण करत आपल्या कष्टाने त्यांनी एक प्रतित्यश उद्योजक म्हणून नावलौकिक मिळविला आहे. शिक्षण, सेवा आणि उद्योग या तिन्ही क्षेत्रांतील त्यांचा अनुभव प्रभागाच्या विकासासाठी कामी येईल असा विश्वास मतदारांना वाटत आहे. निवडणूक प्रचारात सतीश गोंदकर यांनी सुरुवातीपासूनच आघाडी घेतली आहे. चहाची किटली हे त्यांचे निवडणूक चिन्ह आता घराघरात पोहोचले आहे. विशेष म्हणजे ही निवडणूक आता केवळ उमेदवाराची राहिलेली नसून ती खुद्द मतदारांनी हातात घेतल्याचे चित्र आहे. प्रभागातील प्रत्येक घरातून एक मत सतीश भाऊला असा उत्स्फूर्त संदेश येत आहे. सतीश गोंदकर यांच्या उमेदवारीमुळे प्रभागातील तरुण, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांमध्ये मोठा उत्साह संचारला आहे. त्यांनी संपूर्ण प्रभाग पिंजून काढला असून मतदारांच्या गाठीभेटीवर भर दिला आहे. जनमत पूर्णपणे त्यांच्या बाजूने झुकल्याचे दिसून येत असल्याने विरोधी उमेदवारांचे धाबे दणाणले आहेत. सर्वसामान्यांशी असलेली नाळ आणि विकासाचा ध्यास यामुळे सतीश गोंदकर यांच्या चहाची किटलीला प्रचंड मतांनी विजयी करण्याचा निर्धार प्रभाग क्रमांक 2च्या मतदारांनी केल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे या निवडणुकीत सतीश गोंदकर हे प्रस्थापितांना धूळ चारत विजयश्री खेचून आणतील असे चित्र निर्माण झाले आहे. राजेश गायकवाड, झुंज.
नुकतीच नगरपरिषद झालेली आहे, म्हणून या नगरपरिषदेची ही पहिलीच निवडणूक या शिर्डी गावामध्ये होत आहे. त्यानिमित्तानं शिर्डीचा गेले 60 वर्षाचा जर आपण इतिहास बघितला, पूर्वी ग्रामपंचायत होती, नगरपरिषद झाली, नगरपंचायत झाली, नगरपरिषद झाली.
या माध्यमातून तसंच शिर्डी येथे साईबाबांचं देवस्थान असल्यामुळे या देवस्थानमार्फत, साईबाबा संस्थांमार्फत शिर्डीमध्ये मोठ्या प्रमाणात विकासाचं पर्व सुरू झालेलं आहे. या साईबाबाच्या संस्थांच्या माध्यमातून शिर्डीत 12 मीटर, 15 मीटर, 18 मीटर जे कॉन्क्रीटचे रोड झालेले आहे त्याचा संपूर्ण निधी ह्या साईबाबा संस्थांना त्या जमीन मालकांना मोबदला म्हणून दिलेला आहे. तसेच जे रस्ते सुद्धा कॉन्क्रीट केलेले आहे ते सुद्धा साईबाबा संस्थांच्या निधीतून कॉन्क्रीट झालेले आहे. त्याचा लाभ शिर्डीकर हे मतदार, रहिवासी, आलेले साईभक्त आजही घेतात आहे. त्यात
इथं प्रस्थापित जे काही नगरसेवक होते आणि आता नंदू गोंदकर या ठिकाणी अपक्ष उमेदवार आहेत, या सतीश उमेदवार आहेत, तर यांना जो उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे याच्या मागे काय कारण आहे?
आता याच्यामागे जे कारण आहे मी आत्ताच सांगितलं की शिर्डीचा जो विकास आहे तो माझ्या मताप्रमाणे, कोणाचं काय मत असेल मला माहीत नाही, पण जो विकास झालेला आहे तो संस्थांच्या माध्यमातून झालेला आहे. कारण आज जर आपण जर हे रस्ते जर आपण असं धरून चाला हे रस्ते नाही आहे तर what is the problem to Shirdi? म्हणजे शिर्डीची सिच्युएशन कशी झाली असती? साईबाबा संस्थांनी 1000 रूमचं बांधकाम केलं भक्तांसाठी, 500 रूम बांधल्या, 200 रूम बांधल्या, अद्ययावत हॉस्पिटल चालू आहे. आणि नुकतंच एक 6 महिन्यापूर्वी एक मोठं कॉलेज निमगाव येथे साईबाबा संस्थांनी सुरू केलेलं आहे. म्हणजे हे जे कार्य जे आहे, जे कॉलेज सुरू झालेलं आहे, स्कूल सुरू झालेलं आहे, याचा लाभ हा शिर्डीकरांना, त्यांच्या मुलांना, मुलींना होत आहे. आज जर आपण जर तिथं गेलं तर आपल्याला त्या प्रिमायसेसमध्ये गेल्यानंतर असं वाटतं की ही बिल्डिंग आपण इंग्लंडमध्ये आहोत अशी ही बिल्डिंग आपल्याला दिसत आहे. आणि आता एवढं करून दिल्यानंतर हे जे मेंटेनन्सचं जे काम आहे, जी देखभाल आहे, ही देखभाल शिर्डी नगरपंचायतनं करायला पाहिजे. आता त्या माध्यमातून जर त्या देखभालीचा जर आपण विचार केला तर माझ्या माहितीप्रमाणे ती देखभाल पाहिजे तशी होत नाही.
ठीक आहे, तुमच्यापैकी कोण बोलणार?
आणि च्या मताप्रमाणे म्हणजे आम्ही जो सगळ्यांनी जो उमेदवार निवडलेला आहे हा उमेदवार खंदान उमेदवाराचा आहे. आणि ह्या उमेदवाराच्या माध्यमातून ज्या ज्या मेंटेनन्सचं काम आहे, देखभालीचं काम आहे, एवढंच काम करायचं असतं. या विकासाच्या कामासाठी, देखभालीच्या कामासाठी प्रत्येकाच्या मुला अभ्यास नाही आहे, कारण मी प्रथमच या निवडणुकीमध्ये सतीश भाऊंच्या निमित्तानं पुढं आलेलो आहे.
लीड मिळेल पण जास्तीत जास्त.
पण जास्तीत जास्त लीड मिळेल आणि असा प्रतिसाद आहे की सुप्त सुप्त असं मतदान या आमच्या उमेदवाराला पडणार आहे. आणि या पाठीमागे सुद्धा अशी एक शक्ती आमच्या मागे उभी आहे आणि त्या शक्तीमार्फत हे मतदान आम्हाला निर्भीडपणे मिळणार आहे, एवढंच मी तुम्हाला सांगू शकतो.
प्रचाराला खूप चांगला प्रतिसाद भेटत आहे.
लावून लोकांना आधी
महिलांची कशी प्रतिसाद आहे, महिलांचा कसा प्रतिसाद मिळतो तुमच्या
महिला एकदम जल्लोषामध्ये प्रचारासाठी आणि ह्यावेळेस येणार आहे नंदुभाऊ.
काय वेगळं पण आहे या निवडणुकीमध्ये?
च्या प्रचाराच्या निमित्ताने सर्वजण एकत्र येत आहे आणि
लोकांना परिवर्तन हवंय, परिवर्तन हवंय लोकांना, हा प्रतिसाद आहे आम्हाला.
नंदुभाऊ आल्यानंतर नक्कीच या वार्डाचा विकास होईल.
हो, खूप छान विकास होणार.
आता तुम्ही किती वेळ देताय प्रचारासाठी?
आम्ही पूर्ण दिवस देतोय.
हो का?
हो.
तुम्ही
सगळ्या मतदारांनी ठरवलंय की नवीन काहीतरी उमेदवार व्यवस्थित असा शेतकरी कुटुंबातला नंदुभाऊ म्हणजे उर्फ सतीश गोंदकर हा सर्वसामान्य म्हणजे सगळ्यांसाठी धावून येणारा, न काही पद असताना आवाज दिला तरी पळत येणारा, म्हणजे आमच्या सर्वांचं आता त्याच्या मागे बघा तुम्ही बघतच असाल की सगळे त्याचं कुटुंब आहे, पूर्ण सगळं सर्व कुटुंब आहे त्याचंवालं, आणि तो सर्वसामान्यासाठी जरी आवाज दिला तरी तो पळत येणार आहे. आणि नक्कीच निवडून आल्यानंतर पद भेटल्यानंतर माझी खात्री की तो काही ना काही नक्की बदल घडवील, परिवर्तन नक्कीच घडून आणेल.
आणि फार्मसीचं पद
फार्मसीचं पण त्याचं शिक्षण झालेलं आहे आणि सुशिक्षित कुटुंबातला, आणि सगळ्यात मेन म्हणजे तुळशीराम दादा गोंदकर पाटील म्हणजे माजी सरपंच होते गावातले, त्यांचा नातू आहे आणि म्हणजे तुळशीराम दादा हे सगळ्यांना माहितीच होते आणि त्यांच्या पायावर पाय देऊन चालणारा हा, आणि खरंच छान आहे त्याचं म्हणजे स्वभाव पण इतका शांत आहे आणि समंजस आहे, निर्व्यसनी, सगळ्या गोष्टीत पुढे आहे तो. आणि महिलांनी पण खूप आता आम्ही जिथे जिथे जातोय तिथे तिथे इतका छान प्रतिसाद भेटतोय, प्रत्येकजण त्याचं औक्षण करणार, प्रत्येकजण त्याला म्हणजे भेटणार, बोलणार, म्हणजे त्यांच्या समस्या सांगतात. अजून तर नाही काही पद म्हणजे अजून येणारच आहे, निवडणूक होणारच आहे, तो विजय होणारच आहे, पण तरी पण अजूनही त्याला इतका छान प्रतिसाद भेटतो का असं वाटतं आजच आपण विजयी झालोय.
धन्यवाद.
सामाजिक कार्यातून राजकीय पटलावर येत आहेत. राजकीय पटलावर येत असताना माझा प्रभाग माझा परिवार ही टॅगलाईन लावून ते या प्रचारामध्ये उतरलेले आहेत. तर एक सर्वसाधारण जो चेहरा आहे की सामाजिक कार्यात तो कायम अग्रेसर आहे, गोरगरिबांच्या कायम मदतीसाठी धावून जाणारा जो चेहरा आहे तो आज या राजकीय पटलावर येत असताना त्याचा आम्हाला फार मनस्वी आनंद होतोय. एवढा एक चांगलं व्यक्तिमत्व आज या राजकारणामध्ये येत आहे आणि त्याचा नक्कीच या शिर्डीकरांसाठी आणि या प्रभागामधल्या सगळ्या नागरिकांसाठी त्याचा फार फायदा होणार आहे. एक शेतकरी कुटुंबातला एक तरुण का ज्याने त्याच्या सुरुवातीच्या काळामध्ये फार्मसीचं शिक्षण झाल्यानंतर साईबाबा संस्थांमध्ये काही दिवस नोकरी केली, त्यानंतर शिर्डीमध्ये असलेल्या ट्रॅव्हल्स व्यवसायामध्ये स्वतः गाडी वगैरे सगळ्या चालून आज इथपर्यंत एक उत्कृष्ट असं बांधकाम व्यावसायिक असतील किंवा उत्कृष्ट असे हॉटेल व्यावसायिक असतील, एवढा मोठ्या पदावर गेलेला माणूससुद्धा किंवा एवढ्या समाजामध्ये वरच्या याला गेलेला माणूससुद्धा आज ग्राउंड लेवलला त्यांच्या राहण्यावरून पण लोकांना तुमच्या पण लक्षात येईल की एवढा साधा सरळ माणूस जो आहे तो या सामाजिक क्षेत्रामध्ये अग्रेसर असलेला माणूस आज या राजकीय याच्यात आल्यामुळे सर्वांना, सर्व मतदारांना याचा फार मनस्वी आनंद झालेला आहे. आणि त्याचाच हा उत्स्फूर्त प्रतिसाद असा आहे की आज किती लीडनी येणार किंवा काय येणार ही अतिशयोक्ती करण्यापेक्षा की नक्कीच आमचे भाऊ फार मोठ्या मताने फरकाने निवडून येतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे आणि आम्ही सर्व त्याच्या पाठीमागे ठाम.